नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत अगदी घरगुती, झणझणीत आणि सोपं, सगळ्यांच्याच आवडीचं असं हटून पिठलं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे पिठलं बनवण्यासाठी हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्याप्रमाणे. मिरच्या आणि लसूण आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवायची, त्यात 2 ते 3 पळ्या तेल टाकून घ्यायचं. पिठल्याला थोडं तेल जास्तच टाकायचं. तेल चांगलं गरम झालं की त्यात 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे आणि मोहरीमुळे पिठल्याला खूप छान टेस्ट येते. त्यानंतर 6 ते 7 पानं कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता चांगला तळला की लगेच आपण वाटून घेतलेलं वाटण त्यामध्ये टाकायचं. वाटण टाकल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यात 1 चमचा हळद टाकायची. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळे मसाला परतायला सोपा पडतो. इथे आपला मसाला आता व्यवस्थित परतला आहे. आता आपल्याला यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आली की लगेच पिठलं हटायला सुरुवात करायची. पिठलं हटण्यासाठी मी इथे बेलणं घेतलेला आहे, तुम्ही चमचाही घेऊ शकता. एका हातामध्ये बेलणं घ्यायचं आणि एका हाताने पीठ टाकायचं. पीठ अगदी थोडं थोडं आणि हळूहळू टाकायचं. एकदम जर पीठ टाकलं तर त्यामध्ये पिठाचे गोळे होतात, त्यामुळे हळूहळू पीठ टाकायचं. पिठलं हटून झाल्यानंतर त्यामध्ये वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरती 5 ते 6 मिनिटं हे पिठलं चांगलं शिजू द्यायचं. तुम्ही बघू शकता इथे आपलं मस्त zanzanit pithal तयार झालेलं आहे. तुम्ही हे पिठलं भातासोबत, भाकरीसोबतही खाऊ शकता. अशा पद्धतीने पिठलं केलं तर अर्धी भाकर नक्की शिल्लक खाल. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून पहा आणि कसं वाटलं कमेंटमध्ये जरूर कळवा. जर recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे फीडबॅक खाली कमेंटमध्ये जरूर लिहा, मला वाचायला खूप आवडतं. पुन्हा भेटूया अशा चविष्ट आणि खास रेसिपीसह. धन्यवाद.